हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा माझी पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता आपल्याला करायचं आहे म्हणजे कृष्णाचा जन्म. त्यासाठी माझं हे छोटंसं असं डेकोरेशन मी केलेलं आहे आणि तुम्हाला हे कसं वाटलं माझं डेकोरेशन हे मला नक्कीच सांगा. आणि हे असं तोडकं मोडकं मी केलेलं आहे. आणि हे पहा आपला कसा सुंदर असा हा झुला तयार केलेला आहे. मी हा टोकरीचा बनवलेला आहे आणि बघा फुलांनी कसा त्याला सजवलेला आहे. अशा प्रकारे मी छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि बघा तुम्ही गाई पण आपली किती सुंदर सजलेली आहे. सर्व काही मी तयारी केलेली आहे. गणपतीचीही स्थापना केलेली आहे. आणि ही यशोदा मैया आहे आणि यशोदा मैयाने आपल्याला लोणी काढताना दिसतंय. आणि हा एक कृष्णाचा ड्रेस. आणि आता वाजलेले आहेत आपले टाइम झालेला आहे. तर आता आपण बाळकृष्णाला आपण झाकून ठेवलेलं ते आता झोपी घातलेलं उठूया. आणि झोपी घातलेलं घालून उठवल्याच्या नंतर आता आपल्याला एक खिरा म्हणजे काकडी कट करून एका एक रुपयाच्या शिक्क्याने कट करून आपल्याला आता ह्याला लड्डू गोपालला स्नान घालायचं आहे. तर ते स्नान घालण्यासाठी मी थाळी घेतलेली आहे आणि आता आपण पंचामृतने त्या बाळकृष्णाला स्नान घालूया. तर हे पहा मी स्नान घा एकदम छान घातलेलं आहे आणि आता आपण त्यांना नवीन वस्त्र परिधान करणार आहोत. आणि आता पुसून स्वच्छ करून म्हणजे घेणार आणि त्यांना आपण वस्त्र परिधान करणार आहोत. वस्त्र घातल्याच्या नंतर आता सुंदर असं त्याला त्याचा साज शिंगार करूया आणि त्याला टिकली वगैरे आत सेंट बिंट लावून त्याचं तयार केलेलं आहे. आणि आता आपण त्याला घालणार आहोत. हे पहा हा आहे खालील म्हणजे त्याची त्याचा ड्रेस आहे आणि तो असा वरतून जात नव्हता, तर मी त्याला म्हणजे खालून पाया साईडनं घातलेला, कारण त्याला खूप सजवलेलं कानातले वगैरे घातले तर ते जात नव्हतं. आणि नंतर वीग घातली. वीग घातल्याच्या नंतर आपण टो टोपी पण घातलेली आहे, फेटा, आणि तो फेटाही खूप सुंदर दिसत होता आणि त्याचं रूप इतकं सुंदर दिसत होतं, तुम्ही पाहू शकता, असं छान दिसत होता. पहा त्याचं रूप. आणि आता आपण त्यांना पाळण्यामध्ये विराजमान करणार आहोत. आरती करून आपण पाळणा म्हणणार आहोत. तर पाहू शकता आरतीही आता करणार आणि लगेच आपण पाळण्यात बसवणार आहोत. तर हे पहा आपण आता करूया सुरू हे नाही का म्हणजे पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सती सावित्री बायानो उठा, खारीक खोबर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर बा खारीक खोबर बायानो वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चवथ्या दिवशी बोलली बाळी, चवथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवी टाळी. कृष्ण जन्मला यमुने स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुने स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, सहाच्या सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णा राधा कृष्णाला घाली ते वारा, राधा कृष्णाला घाली ते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. अशा प्रकारे मी मस्तपैकी पाळणा म्हटलेला आहे आणि तुम्ही आता पाहू शकता किती सुंदर असं त्याचं रूप दिसत आहे. आणि आता मी म्हणजे एवढाच म्हटलेली आहे पाळणा. आणि नंतर आता आपण छानपैकी त्याचं सगळं आरती करून घेतलेली आहे. आता आरतीचे झाल्याच्या नंतर आता आपल्याला म्हणजे माझी अशी ही पूजा झालेली आहे आणि मी माझं मा गोकुळाष्टमी अशी साजरी केली आणि दरवर्षीसुद्धा अशीच साजरी करते, कारण मला खूप आवडतं. माझ्या म्हणजे हे प्रत्येक सण मी ही अशीच सेलिब्रेट करते. असं नाही की मी आजच हे सेलिब्रेट केलेलं आहे. माझे प्रत्येक सण हे असेच सेलिब्रेट करते. आणि मी तुम्हाला हा एक माझ्या मागच्या वर्षीचा व्हिडिओ पण असाच एक शेअर करणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी माझं हे सगळं केलेलं आहे. आणि बघा ह्याचं सुंदर असं हे रूप दिस दिसत आहे. आणि ह्या प्रकारे माझं पूर्ण हा व्हिडिओ आहे. आणि हा मी कशी माझी बाळ गोकुळाष्टमी साजरी केली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर नेक्स्ट आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय. आणि काही चुकल चुकले असेल तर मला कमेंट बॉक्समध्येही सांगा, कारण तुम्ही जर सांगितलं असं करतात तर मी तसंही करू शकते. कारण जेवढी परी मला माहिती आहे मी तेवढी म्हणजे जेवढं मला माहिती आहे तेवढं मी करते. आणि मला जर एखादी गोष्ट येतही नसेल तर तीही मी शिकायचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे मी माझ्या बाळकृष्णाची सेवाही करते, नित्यनेम करते. असं काही नाही की आजच करते, कारण खूप वर वर्षापासून मी गोकुळाष्टमी साजरी करते. आणि हे पहा किती सुंदर असं माझ्या लड्डूचं सुंदर असं रूप दिसत आहे. आणि हे पाहू शकता डेकोरेशनही माझं खूप छान झालेलं होतं. तर.